रिमझिम पडणाऱ्या पावसात गणरायाच्या आगमनाच्या आतुरतेने आज राधानगरी तालुक्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळांसह घरगुती गणपतीचं आगमन विविध उपक्रमांनी करण्यात आले. सोन्याची शिरोली इथल्या शिवशक्ती कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळानं तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील रथ ओढण्याचा मान मिळवलेल्या माणिक बैलांच्या जोडीमध्ये बसवून पारंपरिक वाद्याच्या गजरात गणपतीचे आगमन केले. गावातील वारकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. याबाबत आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी घेतलेला हा आढावा.
गणपती बाप्पा मोरया. आज गणपतीचे मोठ्या प्रमाणात स्वा- अ, आगमन होत आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रात आगमन होत आहे. तर गणपतीचे आज आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील सोन्याच्या शिरोली या गावामध्ये. तर या गावाने एक धार्मिक व सांप्रदायिक अ, हे जपलेलं आहे. ते आता आता आपण पाठीमागे पाहू शकता माझ्या की कशा पद्धतीने या गणपतीचं स्वागत केलं जाते. शिवशक्ती कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळाने आज हा सांप्रदायिक पद्धतीने केलेला गणेशाच्या आगमनाचा स्वागत सोहळा आज आपण जाणून घेऊया त्यांच्या अध्यक्ष यांच्याकडून क- कशा पद्धतीने या मंडळाने नियोजन केलंय हे आपण आता पाहूया. एकीकडे बघायला गेलं तर आज डॉल्बी लायटर ह्या झिंगझिकटावर म्हणजे गणपतीचं स्वागत होते. तर आपण या गावामध्ये शिवशक्ती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने जपलेला हा ठेवा हे कशा पद्धतीने तुम्ही हे नियोजन केलंय आज?
आपण आता मागल्या वर्षी अनुभवलं की आळंदीहून आपण एक शंभर टाळकरी आणले होते गणपती विसर्जनच्या मिरवणुकीला. या वर्षी आपण असाच एक वेगळा पायंडा पाडण्यासाठी आमच्या शिवशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्यांच्या एकत्रीकरणातून, या एकीतून आम्ही एक आगळा वेगळा आदर्श जे गावासमोर नाही तर तालुक्यासमोर आणि जिल्ह्यासमोर मांडण्याचा एक वेगळा प्रयत्न करतोय. यासाठी आम्ही तुकाराम महाराजांच्या पालखीला जोडली जाणारी जी काय बैलजोडी आहे ती बैलजोडी आणि त्याचबरोबर त्यांचे मालक या सगळ्यांना इथं आणून एक गावा गावासमोर आणि वेगळा एक आदर्श निर्माण करणं हा हेतू आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न करतोय. आणि यामध्ये सर्व गावातील तरुण मंडळी, इतर सर्व आमचे सदस्य या सगळ्यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलंय.
आज आपण माझ्या पाठीमागे बघू शकताय की महिलांचा रिंगण सोहळाही सुरू आहे. तर अशा पद्धतीने महिलांनी सुद्धा ह्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. तुकोबारायांच्या पालखीला जे रथ वाढायचा मान मिळाला आहे, जे आप्पाच्या वाडीची माणिक जोडे आहे त्या आपल्यासोबत आज मालक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, किती वर्ष तुम्हाला ह्या अ, पालखीचा अ, रथ वाढण्याचा मान मिळाला आहे. तर किती वर्ष तुम्हाला या पालखीचा मान वा- रथ वाढण्यासाठी मालकी मान मिळाला आहे?
नाही, पहिल्या प्रथम दोन हजार एकवीसला एक आम्ही जोडी घेतलेली, तो मान संत तुकाराम महाराजांच्या पालखीला मिळाला. परत दोन हजार तेवीसला संत ज्ञानेश्वर मा माऊलींच्या पालखीला मिळाला. परत दोन हजार पंचवीसला संत तुकाराम महाराजांच्या पालखीला हा जोड मिळाला पालखीला. आणि हा जोड आम्ही प- पहिले जे दोन बैलं गेलेले नाही ते बैलं आम्ही परत म्हणजे ते पालखीला दिले. नंतर हा पालखीला गेल्यानंतर परत आम्ही तिथं सव्वा लागल्यावर एक लाख रुपये एक्स्ट्रा देऊन परत बैल आणले.
एकीकडे बघायला गेलं तर डॉल्बीच्या झिंझिनाटावर मुलं नाचताना दिसतात, तर ह्या शिवशक्ती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळानं हा जपलेला सलग दुसऱ्या दुसऱ्या वर्षी हा सांप्रदायिक मेळा जर घेण्यासारखा आहे. पी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.